नमस्कार, Devashri kitchen आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम पौष्टिक, लोह, कॅल्शियम, प्रोटीन युक्त गूळ शेंगदाणा चिक्की कशी बनवायची ते पाहणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक आहे. आजकाल महिलांना, लहान मुलांना याची खूप गरज आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी मस्त चवीला एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत लागणारी, जेव्हा आपण साखरेची चिक्की तयार करतो त्यावेळेस ती खूप कडकडीत अशी होते, दाताखाली येता क्षणी ती कडकड असा आवाज येतो. तर तसं न करता तर गुळाची चिक्की एकदम खुसखुशीत होते, दाताखाली एकदम मऊ, तोंडात घालताच विरघळणारी अशी होते. तर एकदम सोपी रेसिपी आहे, मस्त रेसिपी आहे, पौष्टिक रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गूळ शेंगदाण्याची चिक्की करण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी गूळ आणि एक वाटी शेंगदाणे लागणार आहेत आणि एक चमचा तूप घेतलेला आहे. तर गूळ आणि शेंगदाणे मी समप्रमाणात घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचेत. कढई मी गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे. सुरुवातीला फुल गॅस ठेवून कढई चांगली गरम करून घ्यायची आणि नंतर मीडियम गॅसवरती आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे एकसारखं हलवत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. या शेंगदाण्याला काळे डाग पडू द्यायचे नाहीत म्हणून एकसारखं हलवत मीडियम गॅसवरती हलकेसे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून या शेंगदाण्यावरचे टरफल निघून जातील. आता तुम्ही पाहू शकता एकसारखं हलवत मी काळे डाग पडू न देता हे शेंगदाणे मी छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून पूर्णतः थंड करून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे आपले बरेचसे थंड झालेत, आपल्या हाताला चटका बसणार नाही एवढे थंड करून घेतलेत. एका नॅपकिनवरती आपण हे शेंगदाणे घालूया. आज मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगते, दाखवते आहे. तर शेंगदाण्याची टरफल अगदी सहज बाजूला निघतील अशी पद्धत तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर या नॅपकिनमध्ये घातल्यानंतर हाताने थोडंसं असं चोळून घ्यायचं, म्हणजे याचं जे वरचं टरफल आहे ते अगदी सहज निघून जाईल. आता तुम्हाला मी उघडून दाखवते, तुम्ही पाहू शकताय पूर्ण शेंगदाण्याची सगळी टरफल बाजूला निघालेली आहे. आता ही टरफल बाजूला कशी काढायची हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. एक ताट घ्यायचंय, त्यामध्ये हा झारा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हे शेंगदाणे घालायचे, म्हणजे सगळे बाकीची जी टरफल आहेत ती बाजूला निघून जातील.
हे पहा, अशा पद्धतीने शेंगदाणे वेगळे आणि त्याची वरची टरफलं वेगळी निघतील. अशा पद्धतीने आपण सगळे शेंगदाणे अगोदर टरफल बाजूला काढून घेऊया. सगळी टरफलं तर अगदी सोप्या पद्धतीने आपण बाजूला काढून घेतली, पण यामध्ये हे अख्खे शेंगदाणे आहेत याच्या खापळ्या करायच्या आणि त्या हाताने करत बसायचं म्हटलं की खूप वेळ जाईल. तर इथेही तुम्हाला मी एक सोपी पद्धत सांगते. तर एक वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीने असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे प्रत्येक शेंगदाण्याच्या खापळ्या होतात, म्हणजेच प्रत्येक शेंगदाण्याचे असे दोन भाग होतात. तर ही एक सोपी पद्धत आहे. पटकन या पद्धतीने केल्यानंतर अगदी सहज आपली चिक्की तयार होते. आता तुम्ही पाहू शकताय प्रत्येक शेंगदाण्याच्या खापळ्या झालेल्या आहेत, म्हणजेच एका शेंगदाण्याचे दोन भाग झालेले आहेत. तर इथे आपले चिक्कीसाठी शेंगदाणे तयार झाले. आता आपण चिक्की तयार करून घेऊया. पण चिक्की तयार करण्या अगोदर आपल्याला पूर्वतयारी करायची आहे. तर इथे मी या पोळपाटावरती चिक्की सेट करणार आहे, म्हणजे त्याचं मिश्रण ओतणार आहे. तर याला मी थोडंसं तूप लावून घेते. जर तुम्हाला पोळपाटावरती वतायचं नसेल, ताटामध्ये करायचं असेल तर ताटाला तुम्ही तूप लावून घेऊ शकता. आता चिक्की करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवायचे. यामध्ये एक चमचा एवढंच तूप घालायचं आहे आपल्याला आणि यामध्ये गूळ घालूयात. तर जेवढे शेंगदाणे तेवढाच गूळ इथे मी वापर करते आहे. तरच चिक्की आपली एकदम परफेक्ट होईल. आणि यावरती अगदी एक चमचा फक्त पाणी घालायचं आहे, जास्तीचं पाणी घालू नका. हे मिक्स करून घेऊया आणि याचा पाक तयार करून घेऊया. वाफ लागता क्षणी गूळ वितळायला सुरुवात होते. तूप यामध्ये एक चमचा मी का घातलं, कारण जेव्हा आपण चिक्की तयार करतो त्यावेळेस त्या चिक्कीवरती एक चकाकी येते, त्यासाठी एक चमचाभर तूप यामध्ये घालायचं आहे आणि चवीला सुद्धा एकदम मस्त चिक्की लागते. खूप कडकडीत होत नाही, तर अगदी मऊ सहज दातातून तुटते ती, त्यासाठी तूप घालायचं म्हणजे मस्त अशी चिक्की आपली तयार होते. गूळ पूर्ण विरघळल्यानंतर एक दोन मिनिटे हा पाक मी उकळून घेतला. आता एका वाटीमध्ये आपण पाणी घेऊया आणि पाक चेक करून पाहूया. तर थोड्या थोड्या वेळाच्या अंतरावरती आपल्याला पाक चेक करून पाहायचा आहे. जर पाक झाला असेल तर याची घट्ट गोळी तयार होते आणि पाक झाला नसेल तर मऊ गोळी तयार होते. इथे तुम्ही पाहू शकताय मऊ गोळी होते, याचा अर्थ आणखी दोन मिनिटे आपल्याला हा पाक उकळून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवा, म्हणजे पटकन गोळी पुढे जाणार नाही किंवा हा पाक पुढे जाणार नाही, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. टोटल पाच मिनिटे झाली. आता आपण परत हा पाक चेक करून पाहूया.
आता तुम्ही पाहू शकताय आपला पाक छान कडक झालाय, याची गोळी अशी कडक झाली, तुटते, हे पहा. तर इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपण शेंगदाणे घालूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हे पटकन पोळपाटावरती घालायचं आहे. हे सगळं मिश्रण आपण या पोळपाटावरती काढून घेऊ आणि एका वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून याची पातळ अशी चिक्की तयार होईल. आता इथे एक वाटी घेतली आणि याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि आता ही चिक्की आपल्याला अशी पसरवून घ्यायची आहे किंवा तुम्ही बेलण्याच्या साहाय्याने पसरवून घेतली तरी सुद्धा चालेल. वाटीच्या साहाय्याने इथे आपली ही चिक्की छान सेट झालेली आहे, पण आणखी गरम आहे तर आपल्याला अगदी हलक्या हाताने वरून याच्यावरती रेषा मारून घ्यायच्या आहेत. इथे माझ्याकडे हा पिझ्झा कटर आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चाकूने हे करून घेऊ शकता, कारण खूप घट्ट झाल्यानंतर याच्या व्यवस्थित वड्या पाडता येणार नाहीत किंवा तुम्हाला ज्या आकारामध्ये पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही असं फक्त वरच्या बाजूनी अगदी हलक्या हाताने हे फक्त याला रेषा मारून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण हे असंच ठेवूया आणि थंड करून घेऊया. लोह, कॅल्शियम, प्रोटीन युक्त इथे आपली गूळ शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही शेंगदाण्याची चिक्की तयार होते. तर एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे. गूळ घालून आपण ही चिक्की तयार केलेली आहे. शक्यतो गूळ शेंगदाणे खावा असे डॉक्टर लोक सल्ला देतात, तर एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. यामुळे भरपूर प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन वाढतं आपल्या शरीरामध्ये आणि त्याचबरोबर एकदम मस्त आणि सोप्या पद्धतीने ही चिक्की तयार होते. एकदम कुरकुरीत ही झालेली आहे आणि खुसखुशीत सुद्धा झालेली आहे. जेव्हा आपण साखरेची चिक्की करतो त्यावेळेस ती कडकडीत होते, तर कडकड असा दाताखाली आवाज येतो, तर तसं न होता ही चिक्की मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे पहा, कुरकुरीत सुद्धा झालेली आहे, पण जेव्हा आपण खातो तेव्हा ती अगदी खुसखुशीत लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. अगदी सोपी रेसिपी आहे, फक्त दहा पंधरा मिनिटात आपण ही चिक्की घरच्या घरी बनवू शकतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.